जिल्हा परिषद व ग्रामपंचायत मेहुणा राजा यांच्या वतीने संत चोखामेळा यांचा सातशे सत्तावन्नवा जयंती उत्सव साजरा. देऊळगाव राजा दिनांक चौदा जानेवारी रोजी दिवसभर मेहुणा राजा येथे विविध कार्यक्रमांनी जिल्हा परिषद व ग्रामपंचायत मेहुणा राजा यांच्या संयुक्त विद्यमानाने संत चोखामेळा यांचा सातशे सत्तावन्नवा जयंती उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी सूर्योदय सात वाजता महापूजा, नऊ ते एक वाजता पालखी मिरवणूक, एक ते सहा महाप्रसाद, सहा वाजता हरिपाठ आणि रात्री आठ वाजता भजनाने जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी सूर्योदयी जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी मोहन साहेब यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. यावेळेस ग्रामपंचायतचे सरपंच मंदा बोंद्रे, माजी आमदार डॉक्टर खेडेकर, आमदार मनोज कायंदे, डी पी शिंपणे, शिला शिंपणे, गटविकास अधिकारी माहोर आदीसह मान्यवरांनी पूजा करून आरती केली. पुष्पहाराने सजवलेल्या पालखीमध्ये फोटो ठेवून व चांदीच्या पादुका ठेवून वाजत गाजत मेहुणा राजा या गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या पालखीसमोर भजनी मंडळ, शाळेचे मुले ज्यांनी हातात घेतलेले भगवे पताके तसेच टाळ मृदुंग आणि लहान मुलांचे लेझिम पथक, मुलींचे टिपरा नृत्य आदीसह शोभायात्रा काढण्यात आली. घरोघरी पालखीचे औक्षण करून पूजन करण्यात आले. संत चोखोबा जन्मस्थळी पंचायत समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मनोज कायंदे हे होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे एकाच पुष्पहाराने पंचायत समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, चोखोबा जन्मोत्सवाचे मूळ प्रवर्तक माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, माजी आमदार तोताराम कायंदे, गट विकास अधिकारी मुकेश माहोर, गट शिक्षणाधिकारी दादाराव मुसदवाले, संत चोखा नामप्रवर्तक प्राध्यापक कमलेश खिल्लारे, बाबुराव नागरे, गंगाधर जाधव, देवीदास ठाकरे, संतोष खांडेबराट, डी टी शिंपणे, दादाराव खार्डे, राजेंद्र डोईफोडे, राजेंद्र चित्ते, प्रवीण गीते, भगवान मुंडे, दिलीप सानप, प्रकाश गीते, मंदा बोंद्रे, गणेश डोईफोडे, भाजपाचे राजेश भुतडा, संचित धन्नावत, संजय तिडके, धर्मराज हनुमंते, रामदास मस्के, बाबुराव काकड बोंद्रे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस आमदार मनोज कायंदे यांनी संत चोखोबा जन्मस्थळ विकास कामासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध करून देईल व निधी कमी पडू देणार नाही असे सांगितले. तर माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी संत चोखामेळा जन्मोत्सव हा लोकोत्सव व्हावा असे यावेळेस सांगितले. या प्रसंगी प्राध्यापक खिल्लारे, तोतारामजी कायंदे, भगवान मुंडे, चित्ते, बाबुराव नागरे आदींनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटविकास अधिकारी मुकेश माहोर यांनी तर सूत्रसंचालन व्ही एस जाधव सर यांनी केले. मुलांच्या विविध कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापकासह अभय जाधव यांनी केले होते. डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी सहकुटुंब सकाळी सूर्योदयी पूजा केली. यावेळेस त्यांच्यासोबत डॉक्टर भाग्यश्री खेडेकर, श्रीनिवास खेडेकर हे उपस्थित होते. सदर संपूर्ण कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच मोठ्या संख्येने संत चोखा भक्त उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.